नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे मेथीची बेसन घालून कोरडी भाजी करणार आहोत. प्रवासासाठी नेणार असाल किंवा झटपट सकाळच्या गडबडीत टिफिनसाठी करणार असाल तरी पण खूप लवकर होते आणि चविष्ट लागते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मेथीची मी एक जुडी निवडून घेतलेली आहे. स्वच्छ निवडून ही भाजी दोन ते तीन वेळा मी पाण्याखाली धुवून घेतली आणि निथळून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मेथीचे जे कोवळे देठ असतात ना ते पण मी घातलेले आहेत, कारण ते पण खूप पौष्टिक असे असतात.
आता ही मेथीची भाजी आपण चिरून घेणार आहे. चिरताना फक्त बारीक चिरायची नाही, थोडीशी मोठी अशी चिरायची आहे आपल्याला.
त्या अगोदर तुम्हाला एक आठवण करून देते, तुम्हाला जर माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त हे तुम्ही शेअर करू शकता तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आता मी इथं मेथीची भाजी जराशी जाडसर अशी चिरून घेतली, तुम्ही पाहू शकता. अगदी बारीक चिरायची नाही आहे. या प्रकारे मी थोडीशी पानं पानं राहतील अशी जाडसर ही भाजी चिरून घेतलेली आहे पूर्ण.
मेथीची भाजी म्हटलं की आपल्याला लसूण याच्यामध्ये भरपूर घालायचा, म्हणजे टेस्ट खूप छान येते. आता मी एकदा एक गड्डा लसूण घेतलेला आहे आणि लसूण इथं सोलून घेणार आहे. मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते, पण तुम्ही जर अशी बेसन घालून भाजी केली की ही कोरडी होते, मग टिफिनला तर नेता येते, पण तुम्ही प्रवासात कुठेतरी जाणार असाल तेव्हा ही कोरडी भाजी चवीला खूप चांगली लागते. आणि मुख्य म्हणजे आजारी व्यक्ती वगैरे कोण असेल तर ही मेथीची या प्रकारे भाजी करून द्यायची, तोंडाची चव चांगली येते. लसूण आपला इथे सोलून झालेला आहे सगळा आणि आता इथे गॅस पेटवून याच्यावरती मी कढई ठेवलेली आहे. जाडसर असा लसूण जर ठेचून घेतला ना की तो तोंडात आला ना की त्याची टेस्ट खूप छान लागते. खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे. हे बघा, या प्रकारे आता हा जाडसरच जरा ठेचून घेतलेला आहे.
कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान उडायला लागली की ह्याच्यामध्ये जिरा घातला आहे आणि त्यानंतर आपण जो ठेचलेला लसूण आहे ना तो सगळा ह्याच्यामध्ये घालायचा आणि लसूण या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा.
हलकासा सोनेरी कलर असा झालेला आहे लसणाचा आणि मस्त असा वास पण सुटलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची आणि हळद पण या फोडणीत चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आता ह्याच्यामध्ये आपण भाजी जी चिरून ठेवलेली आहे मेथीची ती सगळी घालायची आणि फोडणीमध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. आत्ता ही कढई पूर्ण भरलेली आहे भाजीची, त्याच्यामुळे भरपूर अशी वाटते, पण ही आपण जशी परतवू भाजी त्याप्रमाणे ती भाजी विरघळते आणि अगदी थोडी अशी होते. तुम्ही पाहू शकता आता ही भाजी मी आता परतून घेते. जशी आपण परतवू तशी ती वाफेवरती विरघळत जाते.
तुम्ही आता बघू शकता ही भाजी कढई भरून होती आणि विरघळून अगदी आता थोडीशी अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये उरलेले सगळे जिन्नस घालायचे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता पहिले भाजीपुरतं थोडं आणि नंतर आपण बेसन लावणार आहे, त्याच्यामुळे बेसनापुरतं पण मीठ असं दोन्ही मिळून लाव घालायचं आहे. त्यानंतर इथे लाल तिखट घातलेलं आहे. अर्धा चमचा साखर घातली आहे, आवडत नसेल तर स्किप करू शकता. आणि पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आहे. भाजी ही मेथीची थोडीशी कडवट असते, त्याच्यामुळे एक अर्धा चमचा साखर घातली तर त्या कडवटपणा थोडासा बॅलन्स होतो याच्यामध्ये. व्यवस्थित पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं किंवा तीन मिनटं छान वाफवून घ्यायची. दोन ते तीन मिनटं तर ही भाजी मी वाफवून घेतलेली आहे. ही भाजी लवकर शिजते, जास्त आपल्याला शिजवायची गरज लागत नाही. आणि वा झाकण ठेवल्यामुळे याला तुम्ही बघू शकता पाणी सुटलंय भाजीला. असं पाणी सुटणं गरजेचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण आता बेसन घालणार आहे. आता इथे बेसन पीठ घातल्यानंतर ते बरोबर भाजीला ॲडजस्ट होतं. या प्रकारे आता बेसन घालू घातल्यानंतर ही भाजी पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बेसन एकदम घालायचं नाही, नाही तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि भाजी एकाकडे घट्ट किंवा एकसारखं म्हणजे सगळीकडे बेसन फिरलं जात नाही व्यवस्थितपणे. आता पुन्हा याच्यामध्ये थोडं बेसन घालायचं. आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढी भाजी घट्टसर आणि मोकळी करायची आहे तेवढी इथे तेवढं इथे बेसन आपल्याला घालायचं आहे. आता पुन्हा थोडं बेसन घातलेलं आहे आणि मी पुन्हा हे मिक्स करून घेते. जसं जसं आपण हे बेसन घालू तसं तसं ते कढईपासून सुटत जातं आपली ही भाजी आणि एकजीव एकसारखा असा गोळा होत जातो. तुम्ही बघू शकता आता एकसारखा असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे घट्टसर असा गोळा होतो भाजीचा. पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं मला असं वाटतं की अजून थोडं घालावं म्हणून, जर असं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडंसं उरलेलं मी सगळं बेसन घातलं. एक वाटी इथं बरोबर मला बेसन लागलेलं आहे या भाजीला. आता या भाजीला पूर्णपणे बेसन लावून झाल्यानंतर अजून एक तीन चार मिनटं ही अशीच परतवून घ्यायची आपल्याला भाजी. वरती झाकण ठेवायची आवश्यकता लागत नाही. झाकण न ठेवताच ही भाजी नुसती परतून घ्यायची, म्हणजे आपलं जे बेसन आहे ते कच्चं आहे इथं, त्याच्यामुळे ते चांगलं शिजतं. जर तुम्ही भाजून याच्यामध्ये बेसन घातलं तर इथे जास्त परतवायची आवश्यकता लागत नाही. बेसन लावल्यानंतरच भाजी तयार होते. आता आपलं हे कच्चं बेसन आहे म्हणून मी इथं परतून घेतलेलं आहे एक पाच मिनटं. गॅस इथे आता बंद केलेला आहे. आपली भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी मस्त अशी बेसन लावून मेथीची भाजी तयार केलेली आहे. प्रवासात तुम्ही जाणार असाल तर अशी भाजी करून घेऊन जाऊ शकता किंवा गडबडीत सकाळच्या वेळा टिफिनला पण ही झटपट अगदी भाजी तयार होते. चवीला चांगली लागते आणि अतिशय पौष्टिक अशी आहे.
रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. आणि माझी ही मेथीची भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त अशा रेसिपीबरोबर. मी इथं बाऊलमध्ये ही भाजी सर्व केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त दिसते, वास पण अगदी मस्त सुटलेला आहे.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.